नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अपक्ष पद्धतीनं जिल्हानिहाय किंवा मतदारसंघनिहाय उमेदवार देणार असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आणि त्यांनी हे जाहीर केल्यानंतर आता प्रश्न उपस्थित होत आहेत की याचा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसणार आहे, कोणते ते असे उमेदवार आहेत की जे पराभवाच्या छायेमध्ये जाऊ शकतात किंवा त्यांचा पराभव हा होऊ शकतो. जे विद्यमान काही खासदार आहेत किंवा जे आता सध्याच्या घडीला प्रचंड मोठ्या रेसमध्ये आपल्याला बघायला मिळतात, परंतु जरांगे पाटील यांनी त्यांचे पुरस्कृत उमेदवार जर का जाहीर केले तर निश्चितच या सगळ्या गोष्टींमध्ये ती मंडळी गेम चेंजर ठरू शकतात. तर कोणते असे ते उमेदवार असू शकतात किंवा कोणते ते उमेदवार असतील की ज्यांचा पराभव हा कदाचित जरांगे पाटील यांनी दिलेल्या उमेदवारांमुळे, पुरस्कृत उमेदवारांमुळे पराभव हा निश्चित होऊ शकतो, ते आजच्या या व्हिडिओमधनं बघूयात. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, शेवटपर्यंत अवश्य पहा. तर मंडळी, मराठवाड्यातले एकूण 4 मतदारसंघ आहेत आणि काही ठिकाणी उमेदवाऱ्या जाहीर झाल्यात, काही ठिकाणी उमेदवाऱ्या जाहीर होणं बाकी आहे. त्यामध्ये हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी या मतदारसंघांचा समावेश आहे. तर कोणत्या मतदारसंघातून कोणते उमेदवार हे रिंगणात असू शकतात ते आधी बघूयात. हिंगोलीमधनं नागेश पाटील आष्टीकर असू शकतात, छत्रपती संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे हे आता उमेदवार असल्याचं घोषणा झाली आहे. धाराशिवमधनं ओमराजे निंबाळकरांची घोषणा शिवसेना ठाकरे गटाकडनं झाली आहे. परभणीमधनं संजय जाधवांची घोषणा ठाकरे गटाकडनं झाली आहे आणि हिंगोलीमधनं नागेश पाटील आष्टीकरांना संधी देण्यात आली आहे. तर सुरुवात करूया हिंगोली मतदारसंघापासून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नांदेडचे जिल्हा प्रमुख नागेश पाटील आष्टीकरांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांनी 2014मध्ये विजय मिळवलेला होता. सरपंच पदापासून त्यांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि आता लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये ते उतरलेले आहेत. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी राज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीने एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटलेले आहेत. मात्र आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या पुरस्कृत उमेदवारांच्या माध्यमातून एक तगडं आव्हान इथे उभं राहणं शक्य झालेलं आहे. तर एकूण 14 घटक पक्ष असलेल्या महायुतीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचा समावेश असलेल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून अजून रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी असताना हिंगोली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे असायला पाहिजे असा राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे त्याचा उल्लेख केला जाऊ लागला. आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता. शिवसेना भाजप युती असताना राज्यातील अनेक लोकसभा मतदारसंघात वर्षानुवर्षे एकतर शिवसेना किंवा भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवलेली होती, तर काँग्रेस राष्ट्रवादीची युती असताना दोन्ही पक्षांचे पारंपरिक मतदारसंघ तयार झालेले होते. मात्र राज्यातील राजकीय परिस्थिती आणि त्या परिस्थितीमध्ये मोठा बदल झाला. भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती, तर काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना यांची महाविकास आघाडी अस्तित्वात आली. आणि यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांना आजपर्यंत न लढलेल्या विधानसभा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात ताकद आजमावण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी असताना हिंगोली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे असायला पाहिजे अशी अपेक्षा नेत्यांकडून व्यक्त केली जाते. 2014च्या लोकसभा निवडणुकीत देशभर मोदी लाट असताना काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात विजय प्राप्त केला होता आणि राज्यात पक्षाची लाज राखली होती. सातव यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांनी राजकीय वारसा पुढे नेला आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी हिंगोली मतदारसंघातून त्यांनी तयारी चालू केली. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत पाटील यांनी विजय मिळवला आणि शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. महायुतीच्या जागा वाटपात हिंगोली मतदारसंघ शिवसेनेकडे असण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी आग्रही अशी मागणी पुढे केल्याचं लक्षात येत आहे. मूळचे शिवसैनिक असलेले सुभाष वानखेडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता, मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यांनी स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुकांच्या यादीत त्यांचं नाव अग्रगण्य असल्याचं बोललं जातं. तर मंडळी, या हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा जर का आपण हा आढावा पाहिला आणि आता इथे मनोज जरांगे पाटील किंवा त्यांनी पुरस्कृत उमेदवार जर का जाहीर केला तर निश्चितच या मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा जो पुरस्कृत उमेदवार असेल तो खूप चांगल्या पद्धतीनं येथील समीकरणं बदलू शकतो, तो उमेदवार गेम चेंजर ठरू शकतो. मंडळी, काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की मनोज जरांगे पाटील यांनी बैठक बोलावलेली होती. या बैठकीला सगळ्यात जास्त उपस्थिती जर का कुठल्या मंडळींची असेल, मराठा समाजातील मंडळींची असेल, तर ती मराठवाड्यातल्या मराठा समाजातील मंडळींची होती. त्यामध्ये अग्रगण्याने तुम्हाला सांगायला आवडेल की परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमधनं समाज एकवटलेला होता. आता ही समीकरणं जर का आपण लक्षात घेतली तर निश्चितच मराठा आरक्षण लढ्याचं आणि मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण हे मराठवाड्यात इतर महाराष्ट्रातील इतर भागांपेक्षा जास्त प्रमाणात पसरलेलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि हे लोण हिंगोलीतही तितकंच आहे. मग हिंगोलीतनं उमेदवार जर का उभा राहिला तर निश्चितच तो गेम चेंजर ठरू शकतो. तर पुढचा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये खैरे यांचा MIMचे इम्तियाज जलील यांनी पराभव केला होता. आता पुन्हा एकदा खैरे मैदानात आहेत आणि महायुतीचा उमेदवार जाहीर झाल्यामुळे संभाजीनगरमध्ये खरी लढत बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरचं आधीचं नाव औरंगाबाद आहे. हा गेल्या 3 दशकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या लोकसभा मतदारसंघात 7 वेळा शिंदे गट नव्हे तर शिवसेना यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा भाजपला अपेक्षित आहे आणि अमित शहांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या सभेत तसे संकेत दिलेले आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचा या मतदारसंघामध्ये अवघ्या 5000 मतांनी पराभव झाला होता. MIMच्या इम्तियाज जलील यांनी खैरेंना पराभूत केलं होतं आणि धूळ झाडली होती. आता आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चे बांधणी सुरू आहे. महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळू शकते असं बोललं जातं आणि चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशा चर्चा होत्या आणि त्याच्यावरती काल शिक्कामोर्तब झालेला. चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाने छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरती दावा केलेला आहे. चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटात असल्याने शिवसेनेच्या शिंदे गटाकडे या मतदारसंघात तगडा उमेदवार नसल्याचं बोललं जातं आणि शिंदे गट या मतदारसंघात वेगवेगळ्या नेत्यांबाबत चाचपणी करतंय असं देखील बोललं जातं. त्याचबरोबर शिंदे गट या मतदारसंघात मराठा आंदोलक, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आणि मराठा आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका करणारे विनोद पाटील यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. परंतु विनोद पाटील आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये समन्वय किती होतो आणि मनोज जरांगे पाटील विनोद पाटलांचे नाव पुढे करतात का किंवा आणखी कोणी जवळचा उमेदवार इकडे दिला जातो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेले सचिन हावळे पाटील हे देखील या संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपलं नशीब आजमावणार अशी शक्यता आता वर्तवली जाते. मंडळी, महाविकास आघाडीकडनं, महायुतीकडनं इथे उमेदवार दिले जातीलच. शिवाय मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण आंदोलनाच्या पुरस्कृत उमेदवारामुळे या भागात 2019 सारखं चित्र बघायला मिळू शकतं. आपण पाहिलेलं आहे की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील हे गेम चेंजर ठरलेले होते आणि त्यांनी इम्तियाज जलील यांच्या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला होता. अशा गोष्टी झाल्या होत्या. तशाच पद्धतीचं समीकरण पुन्हा एकदा 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळू शकतं. या ठिकाणी हर्षवर्धन पाटील हे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या पुरस्कृत उमेदवारांच्या रेसमध्ये आहेत. त्याचप्रमाणे विनोद पाटील हे देखील त्या रेसमध्ये आहेत आणि सचिन हावळे पाटील यांनी देखील आपण मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक आहोत, आपण त्यांच्या समवेत गेली कित्येक महिने या लढ्यामध्ये सोबत आहोत आणि म्हणून सचिन हावळे पाटील हे देखील या रेसमध्ये आता पुढे आल्याचं दिसतं. चला तर पुढचं बघूयात धाराशिव. ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा महाविकास आघाडीमधनं ठाकरे गटाकडनं संधी मिळालेली आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद असल्याचं बोललं जात आहे. मागील काही दिवसांपासून स्वतः उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघाचा दौरा केला होता. आता निंबाळकर यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली आणि खरी चुरस सुरू झाली. महायुतीचा उमेदवार कोण असणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण धाराशिव लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये शिवसेना ठाकरे गट यांच्याकडे भूमपरांडा आहे, उमरग्यामध्ये शिंदे गट आहे, तुळजापूर आणि औस्यामध्ये भाजप आहे, तर बार्शीमध्ये अपक्षांचं वर्चस्व आहे. मागील 4 पैकी 3 निवडणुकांमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकलेला आहे आणि बदलत्या राजकीय समीकरणांमुळे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे दोघेच ठाकरे गटाकडे असल्याचं समोर आलेलं आहे. विधानसभेचे अन्य मतदारसंघ महायुतीमध्ये आहेत आणि त्यामध्ये काँग्रेसचे माजी आमदार बसवराज पाटील मुरुमकर हे भाजपमध्ये गेल्याने महायुतीचं पारडं आता जड झाल्याचं बोललं जात आहे. 2019चे चित्र जर का आपण पाहिलं तर ओमराजे निंबाळकर शिवसेनेकडनं विजयी झाले होते. 5,96,640 मतं त्यांना मिळाली होती. राणा जगजित सिंग पाटील यांना 4,69,000 मतं मिळाली होती आणि अर्जुन दादा सलगर यांना वंचित बहुजन आघाडीकडनं 98,000 मतं मिळाली होती. तर विजयी उमेदवाराचं मताधिक्य या ठिकाणी 1,27,000 होतं आणि 2004 2009 राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं, शिवसेनेचं वर्चस्व होतं, 2014 आणि 19 शिवसेनेचं वर्चस्व होतं. तर मंडळी, आता आपण जसं मगवा बोललो की मराठवाड्यातली ही एक अत्यंत महत्त्वाची लोकसभा निवडणूक असणार आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची लोकसभेची जागा असणार आहे. त्याचं कारण असं आहे, बीड आणि धाराशिव हे एकमेकांना लागून असलेले जिल्हे आहेत.
आणि या बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आपण गेल्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षण लढ्याच्या दरम्यान पाहिलेलं आहे, त्याच पद्धतीचं वातावरण हे धाराशिव जिल्ह्यामध्येही प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि धाराशिवमध्ये जो मराठा समाजाचा काउंट आहे, जी संख्या आहे ती प्रचंड मोठी आहे. इथे मराठा समाजाचा टक्का हा मोठा असल्याकारणाने इथे देखील मराठा पुरस्कृत उमेदवार हा गेम चेंजर ठरू शकतो. अत्यंत महत्त्वाची जागा पुढची आहे मंडळी जालन्याची. जालना या लोकसभा जागेसाठी खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं अनेकदा सुचवण्यात आलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांकडनं तसे सुचवण्यात आलेलं आहे आणि कालच आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं की मी निवडणूक लढवणार नाही. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा आहेत. जालना, भोकरदन, बदनापूर, छत्रपती संभाजीनगर शहराचा काही भाग, सिल्लोड, पैठण, फुलंब्री हे मतदारसंघ येतात. तर 1999 पासून भाजप या ठिकाणी विजयी होत आलेला आहे आणि काँग्रेसची जागा असतानाही ठाकरे गटाकडून या जागेसाठी प्रयत्न होत आलेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर संजय लाखे पाटील हे शिवसेना ठाकरे गटात गेले आहेत आणि त्यामुळे ही जागा शिवसेना ठाकरे गटाकडे जाऊ शकते असं बोललं जातं. लाखे पाटील यांनी शिवसेनेकडून उमेदवारी ते मिळवू शकतात आणि महायुतीचं पारडं या ठिकाणी जड झाल्याचं दिसतं. 2019चं चित्र जर पाहिलं तर रावसाहेब दानवे हे विजयी झाले होते, 6,94,000 मतं होती आणि विलास आवताडे यांना 3,64,000 होते. या विजयी उमेदवारांचं म्हणजे रावसाहेब दानवे यांचं मताधिक्य हे 3,30,000 होतं. त्यांचं वर्चस्व हे 2004, 9, 14 आणि 19 या चारही वर्षी आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर सद्यस्थितीत मतदारसंघामध्ये भाजपचं वर्चस्व आहे. रावसाहेब दानवे सलग 5 वेळा विजयी झालेले आहेत आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि ठाकरे गटात या जागेसाठी प्रचंड चढाओढ बघायला मिळते आहे. 1999 पासून विजयी होत असलेले रावसाहेब दानवे यांना उमेदवारी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ लढत होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. तर भाजपसाठी प्रबळ असा मतदारसंघ हा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा परिणाम या ठिकाणी सगळ्यात जास्त होऊ शकतो आणि याचाच फटका रावसाहेब दानवे यांना 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये बसेल अशी शक्यता आता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, जालना लोकसभा निवडणूक ही जरांगे पाटील यांनी स्वतः लढावी अशी इच्छा अपेक्षा प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलेली होती, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही आहे. चला तर आता मनोज जरांगे पाटील लोकसभा निवडणूक लढवणार जर नसतील तर तिथे एक महत्त्वाचा उमेदवार कोण असू शकतो जो जरांगे पाटील यांच्या पुरस्कृत आघाडीकडनं, आपण सध्या आघाडी म्हणूयात, पुढे काय चेंज होतील ते माहिती नाहीत, पण मनोज जरांगे पाटील यांच्या आघाडीकडनं कोण असा पुरस्कृत उमेदवार असू शकतो? तर मंडळी, काही वेळापूर्वीच किंवा काही दिवसांपूर्वी, काल परवा मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरनं एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यामध्ये गावकरी आणि आसपासची मंडळी त्यांना विनंती करतात की तुम्ही जालना लोकसभा मतदारसंघामधनं आपली उमेदवारी जाहीर करावी आणि तुम्ही जालना लोकसभा मतदारसंघ हा अपक्ष पद्धतीने लढवावा, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत, अशा पद्धतीचं, अशा आशयाचे व्हिडिओज, असे फोटोज त्यांनी शेअर केलेले आहेत. तर निश्चितच मंगेश साबळे यांचं नाव आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा तसेच जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तसेच जालना लोकसभा मतदारसंघामधील प्रचंड मोठमोठ्या ठिकाणी त्यांचं नाव समोर यायला लागलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील मंगेश साबळे हे कदाचित किंगमेकर ठरू शकतात. तर परभणीमधनं संजय जाधवांना उमेदवारी जाहीर झाली आहे. परभणी जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय जाधव यांना पुन्हा एकदा ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो आणि विशेष म्हणजे शिवसेनेत झालेल्या बंडखोरीनंतर परभणीमधील आमदार खासदार उद्धव ठाकरेंच्या सोबत कायम राहिलेत. दरम्यान संजय जाधव यांची पक्षावरील निष्ठा पाहता त्यांना पुन्हा एकदा ठाकरेंनी उमेदवारी ही जाहीर करून टाकलेली आहे. तर मंडळी, पुढे आहे एक मस्त ट्विस्ट. माढ्यामधून महाविकास आघाडीमार्फत लोकसभा लढवण्याचे जाहीर करून काही तासात युटर्न घेत रासपचे नेते महादेव जानकर यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आता ते परभणी मतदारसंघातून उमेदवारीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. गेल्या आठवड्यात महायुतीतील स्थानिक नेत्यांचा विसंवाद दिसून आल्यानंतर जानकर यांच्या नावाच्या पुढे हा पर्याय महत्त्वाचा आहे असं बोललं गेलं आणि जानकर यांच्यासाठी सर्व स्थानिक नेत्यांची मोठ बांधण्याची कसरत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना करावी लागली. काही दिवसांपूर्वी जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा मेळावा परभणीमध्ये पार पडला आणि या मेळाव्यात जानकर यांनी आपण महायुती व महाविकास आघाडी या दोघांनाही प्रस्ताव दिलेले आहेत असं सांगितलं. त्यानुसार माढा किंवा परभणी या तीनपैकी एका जागेवर आपण निवडणूक लढवणार आहोत असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एवढंच नाही तर भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत छोट्या पक्षांना वापरून घेण्याचं राजकारण केलं असा आरोपही त्यांनी केलेला होता, पण तो आरोप करता न करता त्यांना पुन्हा एकदा फडणवीसांनी जवळ घेतलेला आहे. तर आघाडीसोबत जाण्याचं जवळपास निश्चित झाल्यानंतर माध्यमातून स्पष्ट झालं की एवढं नाही तर खुद्द जानकर यांनी देखील ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून माढा लोकसभेची जागा लढवत असल्याचं जाहीर केलं होतं. या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने ते विजयी होऊ शकतात असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच जानकर यांनी आपला पवित्रा बदलला. जानकर यांनी आपण महायुतीसोबत आहोत असं जाहीर केलं. तर जानकर आणि संजय जाधव यांच्यामध्ये परभणीत लढत होऊ शकते असं बोललं जात आहे.
तर मंडळी, ही लढत इथे दुरंगी नाही तिरंगी देखील होऊ शकते. तिसरा भिडू देखील इथे आपला करिश्मा दाखवू शकतो. पुन्हा एकदा तोच मुद्दा, मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे, मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाची धग ही परभणी, जालना आणि बीड या जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि परभणीमधनं जर का मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार जाहीर होणार असेल तर तो उमेदवार कोण असेल यावरचा पडदा आता 30 तारखेला हटणार आहे आणि 30 तारखेला मनोज जरांगे पाटील हे उमेदवारांची घोषणा करणार आहे. त्यामध्ये परभणीचं नाव देखील अग्रस्थानी असणार, यात तीळ मात्र शंका नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं जे आंदोलन आहे, मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, त्याचे केंद्रबिंदू जर का आपण पाहिले, त्याची शक्तिस्थानं जर का आपण पाहिली तर ही शक्तिस्थानं मराठवाड्यातील या काही जिल्ह्यांमध्येच उपलब्ध असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यामध्ये जालना, परभणी, बीड ही अत्यंत महत्त्वाची शहरं आहेत, अत्यंत महत्त्वाची जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यातल्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये हा मोठा घटक काम करणार आहे. मंडळी, परभणीमधनं मनोज जरांगे पाटील हे कुणाला उमेदवारी जाहीर करतात आणि गेल्या टर्म संजय जाधव हे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या अडचणीत पुन्हा एकदा महादेव जानकरांच्या रूपाने आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पुरस्कृत उमेदवाराच्या रूपाने किती असा फरक पडतो हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या लोकसभा मतदारसंघांमधनं कोण कोण उमेदवार असू शकतात, कोणते उमेदवार असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.